नमस्कार स्वामी भक्त हो, मी आज वाचन करत आहे श्री स्वामी दत्त अवधूत महाराज विरचित श्री स्वामी समर्थ सप्तशती अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्त पालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्ध जगद्गुरु. 14 विद्या 64 कला, जाते वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्या परम मंगला, अल्पमती केवी वर्णू. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी त्यांचिया करीतसे. त्या परब्रह्मासी नमन करुणी मागे वरदान, स्वामी सप्तशती पूर्ण जहली कृपेने आपुल्या. नाना विद्या आणि कला असता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्या बळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या कुळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. किंवा अफाट गगन समान, अगाध आपले महिमाना, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसी ऐकून या स्तुती संतोषली स्वामीराज मूर्ती, कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसी ऐकूनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ पूर्णत्वा प्रती पावो. ग्रंथ करावा पठन तैसेची करावे ध्यान, नित्य करावे नामस्मरण, पूजन करावे समर्थांचे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटी असत, अनेक लीला करीत लोकोद्धारा कारणे. अनेक रूपे धरून करीती सर्वांचे कल्याण, श्री स्वामी नारायण कृपाळू भक्तांचे. कधी गुप्त कधी प्रकटत, कधी मलंग वेशात, कधी दृष्टांत देत, ऐसे सद्गुरु समर्थ. गाणगापूर नृसिंहवाडीत तैसेची औदुंबर स्थानात प्रज्ञापूर अबू गिरनारात सिद्धपीठी असती. ऐसी अनेक स्थाने असत, परिभक्त हृदयी वसत, निर्मळ मने प्रार्थित स्वामी तेथे प्रकटत. म्हणून सर्व भक्तांनी मानस पूजन करुनी स्मरण करुनी स्वामींचे चिंताचरणी वहावी. सर्व चराचरी वसत रामकृष्ण तेची असत, देवी दुर्गा तेची असत, चिंतन करावे स्वामींचे. नित्य करावे पाद्यपूजन, मग करावे नामस्मरण, तैची नेईल तारुण या कलयुगा माझारी. ध्यान करी नित्य 12 वर्षपर्यंत तोही होई सिद्ध ऐसे वदले समर्थ. श्री सद्गुरु समर्थ भक्तावरी कृपा करीत परमार्थ मार्ग दावित जन उद्धारा कारणे. भक्त एक दर्शनार्थ पायपीट करीत येत, देखोनी स्वामी प्रत आश्चर्यचकित होत असे. म्हणे हिमालयात स्वामी मजला भेटत, ऐसे स्वामींसी देखत समाधी तयाची लागली. असता तो समाधीस्थ वैकुंठ दर्शन घडत, जागृत होऊनी भक्त सर्व जनासी वदत. अहो तया वैकुंठात असंख्य देवदेवता दिसत, भोवताली स्वामी प्रत संपूर्ण ब्रह्मांडात. सिंहासन रत्न जडित असंख्य देवता सभोवत, अष्टसिद्धी 64 कला चरण सेविती स्वामींचे. समाधी आणि योगज्ञान ब्रह्मज्ञान आत्मज्ञान कायाकल्पाचेही ज्ञान समर्थ कृपे मिळत असे. 14 विद्या 64 कला स्वामी चरणी वाहिल्या, म्हणून तयाच्या भक्ताला उणे काही पडेना, ऐसे विप्र वदत. अत्यानंदे वंदन करीत ऐसा स्वामी समर्थ प्रज्ञापुरी राहिला. तयाच्या पुत्रासवे खेळत त्याचे गृहात राहत, भाग्यवान ऐसा भक्त ईश्वर घरा वसत. सुंदराबाई नामक सेवक स्वामीसी धाकात ठेवत, दरारा तियेचा असत ऐसे वदे सर्वांसी. बाळाप्पा नामे एक भक्त सदैव राही जप करीत, श्री स्वामी समर्थ मंत्र तयाने निर्मिला. सदानंद नामे संत समर्था हुक्का देत, चरण सेवा करीत नित्य निद्रा समयासी. कान फाट्या नाथपंत समर्थांसी सेवा करीत, चिंतोपंत टोळ असत लीला स्वामींच्या. शेषाचार्य अग्निहोत्री तपकीर स्वामींसी देती, सात्विक असे मूर्ती लीला सहचर स्वामींची. स्वामी तयासी मानित हास्य विनोद करीत, शेषाचार्य प्रिय असत श्री स्वामी समर्थांसी. स्वामी जरी कोपत राजाही पुढे न होत, शेषाचार्य पुढे जात चरणधरी स्वामींचे.
एक नरसप्पा सुतार तोही लीलेत बरोबर, तया घरी वारंवार स्वामी वसती तेथे. दत्तनगर कधी वदती, मूळ पुरुष वटवृक्ष म्हणती, वारंवार हेच वदती सद्गुरु श्री स्वामी. ऐसे श्री स्वामी समर्थ परब्रह्म श्री गुरुदत्त प्रज्ञापुरी सदैव वसत भक्त उद्धारा कारणे. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठीही न ये शुद्ध, नाही पडलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तेयेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडुनी चरणी आपल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. स्वामींनी दिदला हा वर, जो भावे वाचील हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरोणांती मोक्षपद मिळो तया. अंगी सर्वदा विनय वसो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गौसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जीही प्रसिद्धी सानिला, त्यासी रक्षावे दयाळा कृपा घना समर्था. मी केवळ मतिमंद, परिभावे घेतला छंद, कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळुवा. दोन्ही कर जोडुनी आता हेचे विनवणी, ग्रंथ संरक्षका लागुनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती, मी केवळ हीनमती कवित्व करू नेनेची. परी माझी ही आस उत्तरे, वाचावी ऐकावी आदरे, उबग न मानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणून. या ग्रंथाचे करता वाचन, गुरूंची पूजा होता पूर्ण, पारायण करता मनापासून दृष्टांत नक्कीच होईल. स्वामीवर विश्वास ठेवून आचरावे शुद्ध जीवन, होईल मनोकामना पूर्ण, संशय नको कदापि. तुमच्या पत्रिकेतील दुष्टग्रह असतील, तयाची पीडा बिलकुल होऊ देणार नाहीत ते. लग्नामध्ये वा नोकरीत आली जरी अतिसंकट, पारायण करता खचित टळतील ती जाणावी. रोज एक पारायण, 7 दिवसात 7 पारायण, महाराजावर श्रद्धा ठेवून भक्तिभावे पारणे करावे.
भक्तांच्या सर्व कामना पूर्ण करा हो दयाघना, भक्तांसाठी ही याचना आहे आपल्या चरणासी. श्री स्वामी समर्थ सप्तशती दशम अध्यायः. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु.